जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जातोय लोणावळ्यापासून जवळ असलेला एक अप्रतिम किल्ला दाखवण्यासाठी, तो म्हणजेच rajmachi killa.
Rajmachi दोन बालेकिल्ले असलेला महाराष्ट्रातील एक अप्रतिम गिरिदुर्ग. श्रीवर्धन आणि मनरंजन अशा दोन स्वतंत्र किल्ल्यांचा मिळून Rajmachi बनला आहे. लोणावळ्याच्या डोंगरदऱ्यातील अप्रतिम निसर्ग सौंदर्य लाभलेला हा किल्ला लोणावळ्यापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे.
तर लोणावळ्यामध्ये पोहोचलोय सध्या आम्ही. सकाळचे जवळपास साडेसात वाजलेत आणि आम्ही इथून आता राजमाचीला जाणार आहोत. माझ्यासोबत आहे माझा मित्र गजानन घायाळ सर, खास लातूरवरून आलेत आपल्यासोबत ट्रेक करण्यासाठी. आम्ही युनिव्हर्सिटीमधले मित्र आहोत. थोडा वेळ आम्ही इथे लोणावळ्यामध्ये थांबणार आहोत आणि त्यानंतर आपण मग राजमाचीचा जो पुढचा प्रवास आहे तो आपला असाच सुरू करणार आहोत. नाश्त्याला तुम्ही बघू शकता हे सगळे पदार्थ इथं आलेत आणि आता आपण नाश्ता करूयात आणि मग पुढे किल्ल्याकडे निघूयात.
हा किल्ला जरी लोणावळ्यापासून जवळ असला तरी किल्ल्याकडे जाणारा मार्ग मात्र अतिशय खडतर आहे. खडतर रस्त्याचा विचार करून पाच किलोमीटर गाडी मागेच लावून आम्ही चालत किल्ल्याकडे निघालो.
तुम्ही जर Rajmachi किल्ल्यावरती येण्याचा विचार करत असाल ना तर फोर व्हीलर घेऊन अजिबात या किल्ल्याकडे येऊ नका, कारण रस्ता इतका खराब आहे ना, फोर व्हीलर आपल्याला किल्ल्याच्या पायथ्याशी नेताच येत नाही. चांगल्या कंडिशनमधली टू व्हीलर घेऊन या तरच तुम्ही किल्ल्यापर्यंत पोहोचू शकता. कारण इथं जर परिस्थिती बघितली ना, असा रस्ता आहे, एवढे दगड आहेत या रस्त्यावरती ना की अक्षरशः टायर सुद्धा असे स्लिप होत आहेत. त्यामुळे शक्यतो चांगल्या कंडिशनमधली टू व्हीलर घेऊन या, खुळखुळा झालेली टू व्हीलर आणू नका, कारण या रस्त्यावरून जर अशी खुळखुळा झालेली टू व्हीलर जर घेऊन आला ना तर टू व्हीलर सकट आपल्या अंगाचा सुद्धा खुळखुळा होऊ शकतो, एवढी बेकार परिस्थिती आहे.
बघू शकता सगळा असा ऑफ रोड आहे, म्हणजे इथं तरी चांगलं आहे जिथपर्यंत आम्ही आलोय. पाठीमागे इतकी भयानक परिस्थिती होती ना की एक क्षण आपण गाडी घेऊन जाऊ शकतो का नाही अशी परिस्थिती होती. शेवटी आम्ही इथंच आता गाडी पार्किंगला इथं लावलेली आहे एका बाजूला. इथे एक बोर्ड लावलाय जांभळी फाटा नावानं, इथं आपण गाडी लावली आणि हा जो एक कच्चा रस्ता दिसतो इकडं, इथून आता आपण चालत पुढं पाच किलोमीटर जाणार आहोत. रस्ता इतका खराब आहे की नाईलाज असतो आम्हाला गाडी एवढ्या लांब लावून पुढे किल्ल्यापर्यंत जावं लागणार आहे. सो फार मोठी पायपीट आहे आता आपल्याला, जवळपास पाच किलोमीटर जायचं, ते पण किल्ल्याच्या पायथ्याशी, किल्ल्याचा ट्रेक करायचा, पुन्हा पाच किलोमीटर चालत यायचं. म्हणजे आजचा जो ट्रेक आहे फुल जिरवणार आहे आपली.
वाटेत जागोजागी पाण्याचे प्रवाह दिसून येत होते. पावसाळा संपत आल्याने पाणी कमी झाले असले तरीही डोंगरदऱ्यांमध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांच्या गुराढोरांना याच पाण्यामुळे भर उन्हात गारवा मिळत होता.
आता ऊन वाढायला लागले आणि जसजसं ऊन वाढेल ना तस तशी बॉडीमधली एनर्जी आहे ना ती कमी कमी होत चालली. आपल्याला जायचं तिकडे मागे, मागे आपल्याला rajmachi killa दिसतोय. खरं तर या किल्ल्याला दोन बाले किल्ले आहेत, त्यामुळे या बाजूला आणि तिकडे दोन्हीकडे आपल्याला दोन किल्ले असल्यासारखं वाटतंय. थोड्या वेळात आपण तिकडे पोहोचूयात. थोड्या वेळात म्हणजे अजून अर्ध्या तासाची आपल्याला पायपीट आहे किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचायला. या बाजूला पाहू शकता राजमाचीकडे जाणारा हा रस्ता आहे. इथे घनदाट झाडीच्या आतमध्ये आपल्याला एक मूर्ती पाहायला मिळाली, बघू शकता. इथे पाहू शकता अतिशय घनदाट अशी झाडी आहे. इथेच जवळ आपण एक मूर्ती पाहिली होती आणि त्या मूर्तीपासून काही अंतरावरती आपल्याला बघू शकता ही दगडी शिळा पाहायला मिळाली. शेंदूर वगैरे त्याला लावलेला आहे. कदाचित ही समाधी शिळा असावी.
काही अंतर पुढे चालत आल्यावर एक मंदिर नजरेस पडले. मंदिर जरी नव्याने बांधले असले तरीही मंदिरातील मूर्ती मात्र फार प्राचीन होत्या. Rajmachi किल्ल्याची निर्मिती साधारणतः अडीच हजार वर्षांपूर्वी झाली असावी असे सांगितले जाते. बोरघाट हा प्राचीन व्यापारी मार्गावरचा एक मुख्य घाट, त्यामुळे या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठीच rajmachi killa बांधला असावा. पुढे शिवकाळात कल्याणच्या मोहिमेनंतर हा भाग मराठेशाहीत आला. तो थेट पेशवाईपर्यंत आपल्याकडेच होता.
शेवटी ब्रिटिशांची सत्ता आली आणि महाराष्ट्रातील जवळपास सर्वच किल्ले ब्रिटिशांच्या ताब्यात गेले.
किल्ल्याच्या पायथ्याशी इथं म्हणजे Rajmachi गावामध्येच हे छोटंसं हॉटेल आहे, त्यामुळे इथे तुम्हाला काही गोष्टी नक्कीच मिळू शकतात, खाण्याचे वगैरे पदार्थ, पाणी बॉटल आणि आणखी काय मिळतं मग मावशी इथं? जेवण वगैरे
जेवण जेवण भेटतं, जेवण नाश्ता सगळं भेटतं.
सगळं मिळेल इथं.
हां,
ठीक आहे, म्हणजे जर ट्रेक करण्याचा विचार असेल राजमाचीचा, लवकर जर येणार असेल तर इथे या मावशी तुमची जेवणाची नाश्त्याची सगळी सोय करतील.
हां.
किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या Rajmachi या छोट्याशा गावातून या मार्गाने आपण श्रीवर्धन या बालेकिल्ल्याकडे निघालो. जवळपास एक तासांची पायपीट करून इथपर्यंत पोहोचल्यावर पुढे अजून किल्ल्यावर पोहोचायला आणखी एक तासांचा वेळ लागणार होता.
ट्रेक चालू केल्यानंतर साधारणतः पाचच मिनिटं आपण पुढे चालत आलोय. आपल्याला इथे हे बांधकाम पाहायला मिळालं. अखंड खडक फोडून इथे काहीतरी बांधकाम तयार केलंय. सुरुवातीला आम्हाला असं वाटलं होतं कदाचित या ठिकाणी लेणी वगैरे असेल, पण इथं आल्यानंतर जे पाहायला मिळालं ना ते आश्चर्य वाटावं असं आहे. या ठिकाणी आपल्याला या बाजूला इथे आणि त्या बाजूला असे दरवाजे दिसत आहेत, त्याच्या आतमध्ये पाण्याचे टाके आहेत आणि विशेष म्हणजे आत्ता हे पाण्याचे टाके पाण्यानं तुडुंब भरलेले आहेत. स्वच्छ आणि शुद्ध पाणी आपल्याला आजही या टाक्यांमध्ये पाहायला मिळतं आणि अगदी वर्षभर तुम्हाला या ठिकाणी पिण्याचं पाणी आढळून येईल. शिवकालीन जलव्यवस्थापनाचं हे एक सर्वोत्तम उदाहरण आहे, ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल.
किल्ल्यावर जाताना असा सुंदर पायरी मार्ग पाहायला मिळाला. काही वेळात आपण एका मंदिराच्या जवळ पोहोचलो.
किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं हे काळभैरवनाथाचं मंदिर आजूबाजूला राहणाऱ्या स्थानिक लोकांचं ग्रामदैवत. मंदिरात भैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेसोबतच इतर देवादिकांच्या काही मूर्ती पाहायला मिळाल्या.
मंदिरापासून आपण थोडंसं पुढे चालत आलोय. आपल्याला या पायऱ्या पाहायला मिळाल्या. खरं तर या पायऱ्या पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्या किल्ल्याची आठवण आली सांगा बरं. लोणावळ्याच्या जवळच लोहगड नावाचा आणखी एक सुंदर किल्ला आहे आणि त्या किल्ल्याच्या पायऱ्या सुद्धा आपल्याला अगदी अशाच पाहायला मिळतात. आणि राजमाचीकडे जाताना सुद्धा आपल्याला असाच हा एक सुंदर पायरी मार्ग पाहायला मिळतोय.
rajmachi killa हा सातवाहनांनी बांधला. सातवाहनांनंतर वाकाटक, कलचुरी, चालुक्य, राष्ट्रकूट आणि यादव यांसारख्या सत्तांनी या किल्ल्यावरून राज्यकारभार केला. त्यानंतर सोळाशे सत्तावन्न साली छत्रपती शिवाजी महाराजांनी आसपासच्या प्रदेशासोबतच rajmachi killa देखील जिंकून स्वराज्यात आणला.
पायऱ्यांचा मार्ग आता संपलेला आहे. इथून पुढे आपल्याला खडकावरून मार्ग काढत वरती जावं लागणार आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्ण खडक आहे, आता पायऱ्या आपल्याला दिसून येणार नाहीत. आणि याच खडकावरून इथून आपल्याला वरती जायचंय. पूर्ण अखंड काळा पाषाण आहे. पूर्वीच्या काळी या ठिकाणी पायऱ्या असतील, पण सध्या काहीच दिसत नाही. आणि या परिसरात पाऊस जास्त असतो, त्यामुळे पावसाचं पाणी याच मार्गाने खाली जात असेल.
दमलो रे बाबा. ऊन जसं जसं वाढतंय तशा तशा भयानक धापा लागतायत. आणि इथं आपल्याला दिसलेत कोंबडं. याला काय म्हणतात माहित नाही, पण लहान असताना गावाकडच्या माळावरती वगैरे ते फुलं दिसल्यानंतर आम्ही त्याला कोंबडा असं म्हणायचो.
तुमचे मित्र वर गेले का?
भयानक खडक आहे. आणि आता आपल्याला खडकावरती कोरलेल्या पायऱ्या पाहायला मिळतील. या बाजूला हा जो किल्ला दिसतोय ना, Rajmachi किल्ल्याचाच एक बालेकिल्ला आहे मनरंजन नावानं. आणि आता आपण जिथे आहोत या बाजूला श्रीवर्धन. जवळपास पाऊण तासाच्या ट्रेकनंतर आपण या किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाच्या जवळ पोहोचलोय. इकडे बुरुज आणि मधून दरवाजा आहे. वा, मुख्य प्रवेशद्वाराची फार पडझड झाली, म्हणजे वरची जी कमान होती ना ती पूर्ण उद्ध्वस्त झाली. पण अजून सुद्धा हे बांधकाम पाहिल्यानंतर पूर्वीच्या काळी हे सगळं बांधकाम किती भव्य दिव्य असेल याचा अंदाज आपल्याला निश्चितपणाने येऊ शकतो. इथे बघू शकता या दगडी शिळा, याच्या वरती अशी कमान असेल. सध्या ही कमान पूर्ण उद्ध्वस्त झाली. इथे सुद्धा असंच प्रवेशद्वाराच्या बांधकामाचा अवशेष आपल्याला दिसून येत आहे. आणि या दगडी शिळा बघू शकता, हे सगळे खांब आहेत बांधकामाचे, जे सध्या मात्र उद्ध्वस्त अवस्थेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. इकडे भिंतीला देवळ्या वगैरे आपल्याला दिसत आहेत, बघू शकता. आणि असंच बांधकाम या बाजूला सुद्धा.
पडझड झालेले किल्ल्याच्या बांधकामाचे अवशेष पाहून आपण किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केला. इथून समोरच मनरंजन हा Rajmachi किल्ल्याचा दुसरा बालेकिल्ला देखील आपल्या सहज नजरेस पडत होता.
वा, पहिल्या प्रवेशद्वारापासून थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला अखंड कातळामध्ये खोदलेले हे पाण्याचे टाके पाहायला मिळते. बघू शकता, दोन पाण्याचे भले मोठे टाके आहेत आणि विशेष म्हणजे अजून सुद्धा या टाक्यांमध्ये भरपूर पाणी आहे. पाहू शकता, दोन्ही टाक्यांच्या मध्ये हे जे दगड आहेत त्याच्यावरून आपण चाललोय. दगडी भिंत आहे. पूर्णतः अखंड काळ्या पाषाणामध्ये तयार केलेले हे पाण्याचे टाके आपल्याला इथे दिसून येत आहेत. बऱ्याच जणांना प्रश्न पडेल, हे पाण्याचे टाके कशासाठी तयार केले असतील? तर इथं जो खडक आहे ना, तो खडक फोडून त्यातले जे दगड आहेत त्या दगडांचा वापर या किल्ल्याच्या बांधकामासाठी केला होता. म्हणजे जे बुरुज असतील, तटबंदी असतील किंवा किल्ल्यावरचे राजवाडे असतील, ते बांधण्यासाठी याच ठिकाणावरचे दगड काढून त्यानंतर असे पाण्याचे टाके इथं तयार केलेले आहेत. त्यामुळे याचा दुहेरी उपयोग आहे. एक तर इथल्या दगडांचा वापर बांधकामासाठी व्हायचा आणि दुसरं म्हणजे ते दगड जिथून काढलेत त्या ठिकाणी अशी पाण्याचे टाके तयार केले जायचे.
झाडाझुडपातून मार्ग काढत थोडेसे पुढे आल्यावर किल्ल्याच्या पोटात दगड पोखरून तयार केलेलं हे धान्याचं कोठार पाहायला मिळालं. कोठाराची ही भव्यता पाहून नक्कीच या किल्ल्यावर पूर्वी हजारो लोकांचा राबता असेल हे आपल्या लक्षात येऊन जातं.
Rajmachi किल्ल्याच्या श्रीवर्धन या बालेकिल्ल्यावरील सर्वात पाहण्यासारखी गोष्ट म्हणजे किल्ल्यावर असलेले भक्कम चिलखती बुरुज. ज्या भागामध्ये मोठे हल्ले होण्याची शक्यता असते त्या ठिकाणी असे बुरुज बांधले जायचे. विशेष म्हणजे बुरुजाच्या आतूनच खालच्या भागात उतरण्यासाठी असे भुयारी मार्ग तयार केले आहेत. त्यामुळे कुठूनही पाहिले तरीही शत्रूला किल्ल्यावर असलेले सैनिक अजिबात नजरेस पडत नव्हते. खरंच आहे ना कमाल युद्धनीती.
बुरुजाच्या खालच्या बाजूला सध्या आपण आहोत आणि या ठिकाणी भयानक हवा आहे. म्हणजे हवा सुरू झाल्यानंतर या ठिकाणी उभं राहणं सुद्धा अवघड होत आहे, एवढी हवा आहे भयानक. तुम्ही बघू शकता या बाजूला बुरुज आहे. इथे एक लहानसा मार्ग आहे वरतून खाली उतरण्यासाठी आणि त्याच सोबत बघू शकता कशा पद्धतीची ही सगळी बांधकामाची रचना आपल्याला इथं पाहायला मिळते. पूर्ण असा वर्तुळाकार अशा पद्धतीचा बुरुज आहे आणि अशा पद्धतीने आपण इथून चालू सुद्धा शकतो. थोडंसं अवघड आहे कारण हवा जर जास्त असेल तर इथून आपण खाली सुद्धा कोसळू शकतो. सो आपण इथून जपून खाली उतरूयात आणि त्यानंतर छोटासा जो भुयारी मार्ग आहे बुरुजाच्या खालच्या बाजूला तिथून आपण पुन्हा वरती जाऊयात. तर पाहू शकता हा मार्ग फार मोठा नाहीये, म्हणजे इथून वाकून आपल्याला पायऱ्यांकडे जावं लागेल अशा पद्धतीचा लहानसा मार्ग आहे. आणि सेम असाच मार्ग आपल्याला लोहगड किल्ल्यावरती सुद्धा पाहायला मिळतो, असाच बुरुज आणि त्याच्या खालच्या बाजूला उतरण्यासाठी असा एक सुंदर असा मार्ग आहे. पुन्हा वरती जाऊयात. बघू शकता फार भारी किल्ला आहे हा आणि किल्ल्यावरची एक एक गोष्ट अशी डोळ्यात साठवून ठेवावी इतकी सुंदर आहे. ते बघू शकताय बुरुजाच्या खाली उतरण्यासाठी हा मार्ग आहे. दुपारची वेळ आहे, भयानक ऊन आणि या उन्हामध्ये ट्रेक करून दमलेले आमचे मित्र. हे पाठीमागे जे दोघे आहेत ते नव्यानं आम्हाला जॉईन झालेत मगाशी आणि गजानन आपल्या सोबतच आलाय.
किल्ल्यावर पाण्याची बरीच टाकी आहेत. सर्वात वरच्या भागात काही राजवाड्याच्या बांधकामाचे अवशेष देखील आहेत. तिथेच एक शिवपिंड देखील पाहायला मिळाली. मित्रांनो, लोणावळ्याच्या अफाट निसर्ग सौंदर्याची झालर लाभलेला हा किल्ला आपण एकदा तरी अवश्य पाहायला हवा.
तर पाहू शकता अशक्य सुंदर आणि कोंबड्या कोंबड्यांचा रस्ता आहे इकडं, भारी ना. या दिवसात या किल्ल्यावरचा निसर्ग इतका सुंदर आहे, विचार करा पावसाळ्यामध्ये इथला निसर्ग काय भन्नाट असेल ना. या किल्ल्यावरती जंगली प्राण्यांचा सुद्धा वावर आहे, सापांचा सुद्धा वावर आहे, हे इथं दिसून येत आहे. तुम्ही बघू शकता सापाची कातण इथं पाहायला मिळते, म्हणजे सापाची कातडी. अरे बापरे, इकडं पण आहे.
आज साप नाही ना रे? साप बाहेर येऊ नको.
म्हणजे Rajmachi किल्ल्याचा एकच बालेकिल्ला आपण पाहू शकलोय, तो म्हणजे श्रीवर्धन. आणि जो दुसरा आहे मनरंजन, तिथपर्यंत जर जायचं म्हटलं ना तर फार वेळ लागणार आहे. सो यावेळी आपण तो स्किप करतोय, परंतु नंतर कधीतरी आपण नक्की त्या ठिकाणी देखील जाणार आहोत. कदाचित पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर आपण आलो ना तर इथला आजूबाजूचा निसर्ग अफाट सुंदर असेल. त्यामुळे आपण श्रीवर्धन हा Rajmachi किल्ल्याचा एक बालेकिल्ला पाहून आता खाली उतरतोय.
मंडळी, सह्याद्रीतलं अफाट निसर्ग सौंदर्य लाभलेला हा किल्ला तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की आम्हाला सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.